नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे तोंडी लावणं या सदरात मोडणारी कैरी काकडीची चटणी. त्यासाठी ही साल काढून एक कोवळी काकडी मी घेतलेली आहे मोठी मोठी चिरून. त्यात टाकायला हे कैरीचे सालीसह ही कैरीचे तुकडे घेतलेले आहेत चार चमचे. त्यामध्ये टाकायला हा कांदा, सहा सात लसूण पाकळ्या, एक मूठभर कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या कशा तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि ही अर्धा चमचा साखर. हे सगळे पदार्थ आपण एक एक करून ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. ह्या चटणीमध्ये तुम्ही कोथिंबीरीबरोबरच एक मूठभर पुदिन्याचा वापर केला तरी चालेल. आता ही चटणी मी मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर वाटून घेणार आहे. बघा आता ही कैरी काकडी आपली एकत्र वाटून घेतल्यानंतर कशी छान झाली आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहे थंड केलेली हिंग मोहरीची फोडणी. आणि आता हे एकसारखं असं हलवून घ्या. बघा मैत्रिणींनो, मनाबरोबरच शरीराला थंडावा देणारी अशी ही कैरी काकडीची चटणी आपली तयार झाली आहे. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.